मिरची धावतो मला.
बल्लूजी टेंबरे यांची मिरची, यांच्या बगीचा मिरचीच्या कृषी केंद्र चाचेर. मिरची कशी काय दाखवू का? मिरच्या किती लागल्या आहेत
हा घ्या. हा. लट लट.
बघा. किती मोठं झाड झालं आहे बघा. झाड दाखवू किती मोठं झालं आहे. कमरभर झाड झालं आहे बघा यांच्या. बघा मिरचीचा बगीचा तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे लावलेला आहे इथं वाल कंपाऊंड केल्यासारखं नेटच्या. आता थोडा वेळ झाला मी इथं दवाई मारून झालेली आहे आमची. बघा हा बगीचा आहे, दहा एकरांचा बगीचा आहे हा. दहा एकरामध्ये मिरची आहे. बघा झाड कसं आहे बघा. बघा मिरच्या पण किती लागलेल्या आहेत बघू शकता.
दाखव मिरच्या.